Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे सफाई कर्मचाऱ्यांचे दोन हजार सोळा पासून थकीत प्रॉव्हिडंट फंड त्वरित खात्यावर जमा करा, तसेच ईदचा ॲडव्हान्स तात्काळ आजच द्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमुळे पाच एप्रिलपर्यंत पगार करा, अशा मागणीचं निवेदन डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी आस्थापन विभागाचे सहाय्यक आयुक्त विनायक शिंदे यांना दिले आहे. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका सफाई कर्मचाऱ्यांचे दोन हजार सोळा पासून ते आज अखेर प्रॉव्हिडंट फंड दर महिन्याला कपात केली नसल्याने आज सव्वा कोटी रुपये पडून आहेत. कामगारांच्या बाबतीत अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. यामुळे योग्य छाननी करून प्रत्येक सफाई कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करावे. कामगारांचा मयत झाल्यास त्याच्या कुटुंबियाला कोणताही प्रॉव्हिडंट फंडाचा लाभ मिळत नाही. तसेच थकीत पंधरा दिवसाचे पगार देण्यात यावेत आणि ईदच्या आधी ॲडव्हान्स पगार सफाई कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करावे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल रोजी आहे. त्याआधी पाच एप्रिलपर्यंत सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या खात्यावर पगार जमा करण्यात यावे, अशा मागणीचं निवेदन देण्यात आलं. पगार न जमा झाल्यास कामबंद आंदोलन करू, असा इशारा यावेळी डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला आहे.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आज आस्थापना विभागाचे सहाय्यक आयुक्त विनायक शिंदे यांना आपण निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये प्रमुख मागणी अशी होती की दोन हजार सोळापासून ते आज अखेर महापालिकेच्या सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या ज्या ई पी एफची रक रक्कम होती, प्रॉव्हिडंट फंडची रक्कम जी होती, ती प्रत्येक महिन्याला योग्य कपात न झाल्यामुळं आज महापालिकेच्या लेखा विभागामध्ये कमीत कमी एक ते सव्वा कोटी रुपये ह्या कर्मचाऱ्यांच्या रक्ताचे पाणी झालेले पैसे आज तिथं पडून आहेत. हे योग्य छाननी करून प्रत्येक त्या सफाई कर्मचाऱ्याचा तो मानधनवरचा असेल, बदली असेल, कायम असेल, त्याच्या खात्यावर तात्काळ जमा करण्याची मागणी आपण आज केलेली आहे. ई पी एफचा प्रश्न हा फार महत्त्वाचा आहे. कर्मचारी जर मयत झाला तर त्या प्रॉव्हिडंट फंडचा कुठलाही लाभ त्या कर्मचाऱ्याला मिळू शकत नाही. तो मुद्दा एक आपण आज घेतलेला आहे, त्याची मागणी केलेली आहे. दुसरा मुद्दा असा होता की आधी पंधरा तारीख ते पंधरा तारीख असा पगाराचा महिना धरला जात होता, पण ह्या नवीन आयुक्त शुभम गुप्ता यांनी पगाराच्या महिन्याची तारीख एक ते एक अशी केली आणि ह्यात गोंधळ असा झाला की गेल्या महिन्यामध्ये पंधरा ते पंधरा हे शेड्यूल असताना पंधरा ते एक तारखेपर्यंतचा पंधरा दिवसाचा पगार स्किप करण्यात आला. मग हा पंधरा दिवसाचा पगार कायम लोकांच कर्मचाऱ्यांचा असेल, बदलीवाल्यांचा असेल किंवा मानधनवाल्यांचा असेल, मानधनवाल्यांना ऑलरेडी एक ते एकच आहे, पण बदली आणि कायम ह्यांचा जो काही पंधरा दिवसाचा गॅपचा पगाराचा जो विषय आहे तो तात्काळ त्यांच्या खात्यावर जमा करण्याची मागणी आपण आज केलेली आहे. तिसरा मुद्दा असा.